जागेवरील अतिक्रमण त्वरित हटवावे, धनराज वासेकर व त्यांच्या पत्नीची पत्रकार परिषदेतून मागणी. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी येथील गव्हारपुरा वार्डातील घटना असून गावातील जय किसान दंडार मंडळाला मंदिर पकडून एकशे चौवेचाळीस चौरस फूट जागा ही मंदिराला दान केली असता मंडळाच्या लोकांनी वा मुजोरीने दमदाटी करून जागा मोजमाप न करता मंदिर परिसरात तारेचे कुंपण करून मंदिरात जाण्याचा मार्ग बंद करण्यात आला. त्याप्रित्यर्थ संबंधित जागेची मोका चौकशी करून न्याय मिळवून देण्यात यावा अशी मागणी पत्रकार परिषदेतून धनराज गणपती वासेकर यांनी केली आहे.
माझं नाव धनराज गणपती वासेकर असून मी गवारमोला चामोर्शी येथे राहत आहे.
बातमी आज माझा की उद्या लागेल, परवा लागेल, चालूच राहते त्यांच्या त्याच्या.
मौजा चामोर्शी येथील नगर भूमाप क्रमांक आठशे शहात्तरमध्ये जागा मी माझ्या मेहुणीकडून खरेदी केली एक लाख रुपयामध्ये.
माझं प्लॅटफॉर्म तर लेटच आहे. फास्टवाला काही कामच नाही. त्याला कधी कधी दोन दोन दिवस पेंडिंग करून देतो.
आणि मंदिराची जी जागा आहे ती जय किसान दंडाळ मंडळ
पेंडिंग येत आहे का नाही इथं?
येत आहे.
प्रिंटिंगवाले आहे का छापून?
गवारपुला पार्टी नंबर एकशे एक्कावन्न सभासदांना देण्यात आली असून त्यांनी वीस वर्षापासून कोणतंही काम न केल्यामुळे आजपर्यंत काही बांधकाम नाही केले.
ई पेपर आहे. येत आहे, पण कधी कधी पेंडिंग मारतो. आता ती दिवशी होती गोळीची बातमी आज लागली.
त्याच्यामुळे मी तिथं पाण्याच्या पाण्याची सोय केली.
असं आहे.
ते पाण्याची सोय केल्यानंतर मी घराचे कामही माझ्या चालू केले होते आणि त्यातच मी मंदिराचे सुद्धा करणार होतो. पण त्यांनी रात्रीचे अकरा वाजता येऊन नशापाणी, बळजबरी आणि दमदाटी देऊन त्यांनी माझ्या घराच्या मंदिराच्या भोवतालच तसे माझ्या आतमध्ये म्हणजे घेतलेल्या याचे जाळीचे कंपाऊंड करून कब्जा करण्यात आला.
त्यात काम चालू केलं. काम म्हणजे कसं सेपरेट सिंगल सिंगल नाही का, पहिलं फुल पेज काढत होते ना, आता सिंगल सिंगल बातमी देतो बातमी. ते अशी आता माझ्या नावाची आहे, मग सिंगल.